आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाजपची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की पाहिजे आज जबाब तो आंदोलनच्या माध्यमातून त्यांनी ना की मराठा समाजाला आरक्षण देणार पण ओबीसी मध्ये नाही होत हे बघा आज महाराष्ट्रातला तमाम मराठा काय मागणी करतोय मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे हे सर्व सर्व राजकीय पक्ष मग शरद पवार साहेब असतील उद्धव ठाकरे असतील थी नाना पटोले असतील एकनाथ साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील हे सगळेचे सगळे पक्ष फक्त आणि फक्त मराठा समाजाला सुरुवाचं काम या ठिकाणी करतात ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका जाहीर नाही त्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला मला तरी वाटतं उद्धव साहेबांची मागणी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावणे ते म्हणते म्हणताय केंद्राकडचा देवेंद्र फडणवीस साहेब आपण या ठिकाणी पुढाकार घ्या केंद्रात आणि राज्यात सत्ता तुमची आहे त्यामुळं मोदी साहेबांना भेटा लवकरात लवकर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी आपण पुढाकार घ्यावा ही आमची तुम्हाला विनंती आहे भाजपाकडून मुद्दाम पाठवण्यात आलेला आहे जरांगी पाटील यांच्या आंदोलनची धार कमी करण्यासाठी हे बघा ज्या ज्या वेळेस मनोज जरांगी पाटलांनी या ठिकाणी आंदोलन केलं तुम्ही माझं फेसबुक बघा माझं बाईट बघा प्रत्येक आंदोलनामध्ये धरांजे पाटलांना पाट। गाड्या ज्या आहेत त्या आंदोलकांना रोखण्यासाठी सध्या या परिसरामध्ये दिसून येत आहेत आणि या परिसरामध्ये हे आंदोलक जे आहेत ते देखील सध्या दिसून येत आहेत इथे थांबवलेलं आहे तुम्हाला थांबवलेलं आहे पोलिसांनी थांबवलेला आहे थांबवलेला आहे आम्हाला इथं जाण्यापासून रोखलं आहे त्याच्यामुळे आम्ही इथंच बसून टी आंदोलन करणार आहे पण तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचं खर तर बॅनर या ठिकाणी घेतलेला आहे आणि जबाबदार असा प्रश्न विचारलाय मग आम्हाला पोलीस प्रशासनाचं ताकद आढळण्यात आलं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीसनी आणि त्यांनी आणि त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी त्यासाठी आम्ही त्यांच्या घरावरती मोर्चा घेऊन चाललेलो आहोत परंतु आम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली पोलिसांना पुढे करून इथं थांबवलेलं आहे या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो कारण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय आम्ही कुणाकडे भीक मागत नाही आमच्या हक्काचं आरक्षण देणार नसेल तर आम्ही जो जोपर्यंत निर्णय तो तोपर्यंत आमचा एकही मराठा बांधव इथून आणलं फडणवीस यांच्याशी बातचीत करण्यासंदर्भात काही वेळ निश्चित केलेली वे के होती केरे पाटलांच्या ना संपर्कात सांगितलं होतं की आज आम्ही तुम्हाला दहा वाजेपर्यंत भेटू परंतु आमच्या मराठा बांधव काय एकत्र यायला काय थोडाफार उशीर झाला आणि त्यांनी त्यांची भूमिका जी काय आहे ती त्यांच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून स्पष्ट केलावी तोपर्यंत आम्ही इथून नाही आणि आमचं आंदोलन हे कायम चालूच राहणार हे कुठंही आंदोलन थांबणार नाही कारण की या ठिकाणी जे आहे ते मराठा आंदोलक आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याशी वेळ निश्चित झाली आहे मात्र जे आहे ते आंदोलकांना आणि केरे पाटील यांना या ठिकाणी अडवण्यात आलं असल्याचं देखील दिसून आलेलं आहे आपण बघतोय की या ठिकाणी मराठा नेते जे आहेत

मराठा आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे मात्र फडणवीस आमचा सा, आवाज दाबू शकत नाही असं केरे पाटलांनी म्हटलेलं आहे मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते मलबार हिलकडे जाताना या सर्व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी रोखलेलं होतं गिरगाव चौपाटीवर मराठा पोलिसांनी अडवलं होतं आणि आता पोलिसांकडून केली जाते झाली असून पण पोलिसांनी या आंदोलनाचा ताब्यात घेतलं असल्याचं मुक्ती भूमिका स्पष्ट करा मला समजा साहिबे हथ में पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पकडलेलं आहे ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना घेऊन आता स्टेशनकडे ही गाडी रवाना झालेली आहे गिरगाव चौपाटीवर या मराठा आंदोलकांना पोलिसांनी अडवलं होतं मलबार हिरकडे जाण्यापासून या आंदोलनकर्त्यांना रोखलेलं होतं आणि केरे पाटील यांच्यासह मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी आणि आता ही व्हॅन पोलीस ठाण्याकडे गेलेली आहे हे दृश्य आपण पाहतो यांचा होता आणि पोलिसांनी जे आहे ते यांना ताब्यात घेतलं असल्याचं सध्या दिसून येतंय आहे सर्व पक्षीयांना हा रोष महागात पडेल त्यांनी आपली भूमिका जाहीर करावी अशी आग्रही मागणी या मराठा आंदोलकांनी केलेली आहे मराठा क्रांती ठोक मारुचा आंदोलक हे सीएसएफ आले होते आणि त्यानंतर त्यांना मलबार हिलकडे जाण्यापासून रोखण्यात आलेलं होतं गिरगाव चौपाटीवर पोलिसांनी या मराठा आंदोलकांना अडवलेलं होतं आणि तिथूनच आता मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे केरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलक मलबार हिलकडे रवाना झालेले होते मात्र केरे पाटलांसह इतर मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय